नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फ्लावर बटाटा सुकी भाजी. ही भाजी पटकन अशी होणारी आहे. त्यासाठी आपण इथे अर्धा किलो फ्लावर आणि एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला आहे. फ्लावर स्वच्छ साफ करून घेतला आहे. बटाटाही उभा कापून असे तुकडे करून घेतले आहेत. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये आपण आता इथे 4 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आता फ्लावर घालून फ्लावर आपण हा छान असा भाजून घेणार आहे. फ्लावर असा भाजून घेतल्याने भाजीला एक वेगळ्या प्रकारची चव येते. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. फ्लावरला आपण आता मीठ घातलं ते फ्लावरच्या आतमध्ये मस्तपैकी लागतं, त्यासाठी आपण आधीच इथे मीठ घालून घेतलं आहे. फ्लावर आपला भाजून झाला आहे. आपण आता तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. आपण आता ह्या कढईमध्येच बटाटासुद्धा भाजून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. बटाटा आता परतून परतून हा छान असा भाजून घेणार आहे. बटाटा आणि फ्लावर भाजून घेतल्याने भाजीलाही वेगळ्या प्रकारची एक चव येते. आता बटाटा आपला छान असा भाजून झाला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण आता ह्या कढईमध्येच भाजी फोडणीला देणार आहे. या कढईमध्येच आता 1 चमचा तेल घालून घेतलं आहे, 1 चमचा जिरं आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला, 5-7 कढीपत्त्याची पानं. आता ही फोडणी आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. मी इथे मीडियम आकाराचा एक टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला, तोही आपण आता इथे घालून घेतला आहे. आता ही फोडणी चांगली भाजून घ्यायची आहे. अर्धा टीस्पून हिंग घालून घेतलं आहे. टॅमॅटो आपला मऊसूत होईपर्यंत आपण इथे 2 मिनटं हा चांगला परतून घेणार आहे तेलामध्ये. 1 चमचा जिरा पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा लाल तिखट. तुम्हाला तिखट जसं जास्त कमी हवं त्याप्रमाणे घाला. मी इथे आमचा हा मालवणी लाल तिखट आहे, तो थोडा जास्त तिखट असतो, त्या कारणाने मी इथे 1 चमचाच वापरला आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आपण आता आलं लसूण पेस्ट घातली आहे. ही चांगली 5 मिनटं तेलात परतून घेतली आहे, त्याचा उग्रट वास जाईपर्यंत. फोडणी आपली छान अशी शिजली आहे. त्यामध्ये आपण आता हा फ्लावर आणि बटाटा भाजून घेतलेला तो घालून घेतला आहे. आता ही फोडणी आपण ह्या भाजीला चांगली लागली पाहिजे, त्यासाठी मिक्स करून घ्यायची आहे 5 मिनटं. आपण फ्लावर भाजतानाही मीठ घातलेलं, बटाटी भाजतानाही आपण मीठ घालून घेतलेलं आहे. 1 कप पाणी घालणार आहे. पाणी घालून आपण आता ही 10 मिनटं भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. आपली 10 मिनटं झाली आहे. आपली भाजीला छान असा बघा कड आला आहे आणि भाजीचा कलरही छान आला आहे आपल्या भाजीला.
मी इथे आता भाजीमध्ये 1 चमचा क्रीम घेतली आहे. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर इथे दूध 2 चमचे तुम्ही घ्या आणि या भाजीमध्ये घाला. भाजीची चव काय अप्रतिम होते. फ्लावरमध्ये कुठच्याही फ्लावरची भाजी तुम्हाला करायची असेल तर क्रीम किंवा दूध हे तुम्ही वापरा, भाजीची चव खूपच वेगळी लागते. इथे 1 चमचा मी गरम मसाला घातला आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा छोले मसालाही या भाजीमध्ये घालू शकता. भाजीची चव अप्रतिमच होते, कारण आपण त्यामध्ये क्रीम घातली आहे किंवा दूध घातलं आहे. दोन्हीपैकी काही वापरलात तरी भाजीची चव ही वेगळीच होते. आपण आता इथे 2 मिनटं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली आहे. वरून आता अशी थोडीशी कसुरी मेथी घातली आहे मी. आपली भाजी तयार झाली आहे. आपण 2 मिनटं वाफ देऊया, कसुरी मेथी घातली आहे म्हणून. आता इथे आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. आपली भाजी छान अशी झालेली आहे. वरून थोडीशी अशी कोथिंबीर घाला. अशाच नवीन नवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.